गुंडा विरोधी पथकाची धडक कारवाई, कत्तलीसाठी नेत असलेल्या 7 गोवंश जनावरांची सुटका. नाशिक शहरात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक, विक्री आणि तस्करी रोखण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलिसांना कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाला कार्यवाहीसाठी निर्देश देण्यात आले. या अनुषंगाने 15 मे रोजी गुंडा विरोधी पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की सिन्नर फाटा कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातून गोवंश जातीची जनावरे कत्तलीसाठी वाहून नेली जाणार आहेत. माहितीच्या आधारे पथकाने तत्काळ कारवाईसाठी कारवाई करत बाजार समिती परिसरात सापळा रचला. सदर ठिकाणी बोलेरो पिकअप क्रमांक MH 05 R 6111 ही संशयित वाहन एका पीडित जागेत थांबलेली पडित जागेत थांबून दिसलेली. पथकाने त्वरित छापा टाकून वाहन व चालकास ताब्यात घेतले. तपासणीअंती वाहनामध्ये 4 आणि शेजारील जागेत 3 अशा एकूण 7 जिवंत गोवंश जनावरे आढळून आली. ही जनावरे गोपीनाथ रतन सोनावणे, सिन्नर फाटा रोड, नाशिक हा हरुण कुरेशी, राहणार वडाळा गाव, नाशिक यांच्या सांगण्यावरून देखरेखीखाली ठेवत होता. वाहन चालक प्रकाश वसंत गवळी, सिन्नर फाटा कत्तलीसाठी ही जनावरे वडाळा गाव येथे नेत असल्याचं निष्पन्न झालंय. या कारवाईत दोनही आरोपींना अटक करण्यात आली असून एकूण 7 गोवंश जनावरे आणि अंदाजे 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर पुढील कारवाईसाठी आरोपी आणि मुद्देमाल नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव व सुनीता कवडे यांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वीरित्या पार पडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.